दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 स्टार न्यूज. रामापूर कमळापूर येरळा नदीवरील पूल सतत पावसाळ्यात पाण्याखाली जात आहे. त्या पुलावरून ये जा करण्याचे जास्त प्रमाणात हाल होत आहे. दोन्ही गावचा संपर्क तुटतोय. नागरिकांची दळणवळणाची अर्थव्यवस्था ठप्प होतीये. या पुलावरून आजपर्यंत 30 ते 35 बळी देखील गेलेले आहेत. या पुलासाठी येरळा पूल संघर्ष समितीकडून 2019 पासून बेमुदत धरणे आंदोलन करून विटा तहसीलदार कार्यालयावर रक्तदान करून मोर्चा काढण्यात आलेला होता. बेमुदत धरणे आंदोलन देखील करण्यात आलेलं होतं. या पुलासाठी आमदार विश्वजित कदम यांनी 16 डिसेंबर 2021च्या विषयांकित कामात प्रशासकीय मान्यता 7 कोटी रुपये इतक्या रकमेस सन 2021च्या अर्थसंकल्पामध्ये मंजुरी आहे. वरील नमूद कामास माननीय मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम संकल्प चित्र विभाग यांच्याकडून सरसाधारण नकाशा प्राप्त झालेला आहे. त्यास अनुसरून 120 मीटर लांबीचा पूल बांधणे प्रस्तावित आहे. त्याकरिता पुलाची अंदाजित रक्कम 12 कोटी इतकी आवश्यकता असून पुलाचे संक्षिप्त अंदाजपत्रक कार्यकारी अभियंता, संकल्प चित्र विभाग, पुणे यांच्याकडे सादर केलेला आहे. सदर किंमत 8.19 कोटी रुपये इतकी सादर करण्यात आलेली आहे. पोहोच मार्गाकरिता आमदार महोदय शासन स्तरावर वारंवार पाठपुरावा करत आहेत. 8 कोटी मंजूर आहेत, तर त्या रकमेवरती टेंडर काढून काम चालू करा. या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन कमळापूर रामापूर ग्रामस्थांच्या वतीने चालू होतं. पूल मंजूर करण्यात आला होता, पण त्याचे काम सुरू झाले नाही. कामाचे टेंडर निघालं नाही. त्यासाठी प्रहार जनशक्तीच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी भेट देऊन पाठिंबा दिला होता. त्यानंतर आज सार्वजनिक बांधकाम खात्याने या कामासाठी मंजूर असलेल्या रकमेचे टेंडर काढले असून आंदोलनकर्त्यांच्या आंदोलनास यश आल्याने वैभवदादा पाटील यांनी त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांना भेटून साखर देऊन आंदोलन थांबवण्याची विनंती केली. याप्रसंगी प्रहार जनशक्तीचे कडेगाव तालुका अध्यक्ष शरद यादव व त्यांचे सर्व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 star news, Islampur.